पंतप्रधानांची सभा आहे कशा प्रकारचं नियोजन स्पॉट तर आपण आपण स्पॉटवरच आहोत अत्यंत सुंदर असा स्पॉट आहे आणि मोदीजींनी जी सभा आहे ती या महिन्याच्या तीस तारखेला आहे उद्यापासून संपूर्ण तयारी चालू करणार आहोत लेव्हलिंग लेव्हलिंग तर ऑलरेडी लेवल लाईफ जिथं जिथं जे जे काय पण करावं लागेल ते कृषीपणे केलं जाईल काही दोन तीन पोल शिफ्ट करायचे आहेत आणि त्या व्यतिरिक्त जे संपूर्ण मंडप आपण उभं करणार आहे या ठिकाणी तो साधारण त्याची कॅपॅसिटी एक लाखाच्या आसपास असणार आहे ते संपूर्ण संपूर्णते नियोजनसाठी आज संध्याकाळी मी बसतोय पण अशी मागच्या वेळेस जेव्हा जेव्हा आम्ही सभा घेतली ती सातारला तर यावेळेस सगळ्यांचं म्हणणं पडलं की आपण कराडमध्ये त्याच्यामुळं आम्ही कराडचं नियोजन केलं हे दोन मोठे शहर आहेत संपूर्ण या मतदारसंघातले सातारा आणि कराड कराड परिसरात लगत असणारा जो पाटण त्यानंतर दक्षिण आणि उत्तर कराड आणि इकडनं पण बाकीचे पण येतील मागच्या वेळेस कसं होतं की लांब असल्यामुळं बऱ्याचशा लोकांना पोचता येत नाही वेळेत पण तरी देखील संपूर्ण सहाच्या सहा मतदारसंघात लोकां लोक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे पण येतील आणि मोठी विराट सभा होईल